पत्रकार बंधूंनो नमस्कार. आपल्या माध्यमातून इंदापूरकर जनतेशी मी संवाद साधत आहे. इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक उद्या 2 डिसेंबरला मतदान होत आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आपण सगळेजण आलेलो आहोत आणि उद्या मतदान होत असताना आदल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत. या शहरात जे काही मतदार यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नावं आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाहीत. ज्या ठिकाणचा पत्ता त्यांनी टाकलेला आहे त्या ठिकाणी घरच अस्तित्वात नाही. ज्या ठिकाणची नावं जर पाहिली तर शेजारी पाजारी तिथं 50-100 वर्ष जी लोक राहत आहेत त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घेतली असता या इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून आणि अवतीभोवतीच्या तालुक्यातल्या जवळच्या गावातून ही नावं या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वाने या ठिकाणी लावलेली पाहायला मिळतात. तर यामध्ये अशा पद्धतीचं बोगस मतदान लावण्यामागे नेमका हेतू काय असू शकतो हे मी इथं सांगण्याची गरज नाही, परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष 6 महिन्यापूर्वी या असलेल्या इथल्या असलेल्या मंत्री महोदयांनी केलेला आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती, पण आज मी म्हणलं ती नावं आलीत का नाहीत ती खात्री करावी. प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलचं माहिती घ्यायला सांगितली तर जी माहिती समोर येते तर काही प्रभागामध्ये 20-25 मतापासून काही प्रभागामध्ये 70-70 मतापर्यंत अशा पद्धतीची ही बोगस नावं या इंदापूर शहरामध्ये लावली गेलेली आहेत. आणि अशा पद्धतीनं जर बाहेरचे लोकांना इथं त्यांचा काही इतका संबंध नाही, ते इथं राहत नाहीत, त्यांना इथलं म्हणजे इथल्या गोष्टीची कुठलीच जाणीव नाही, संवेदना नाही, असा मतदार उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान कशा पद्धतीने करू शकेल?
त्याला ते मतदान करत असताना कुठली तरी योग्य बाजू, त्याला जे वाटते ती योग्य बाजू जर घ्यायची असेल तर तो कमीत कमी इथला रहिवासी तर असला पाहिजे. अरे इथं राहतोय पण आता परत बदलून गेलेत, कुठं काही अनेक वर्ष राहिलेत, लहानाचे मोठे इथं झालेत किंवा नोकरीनिमित्त बाहेर गेलेत किंवा या वार्डातून त्या वार्डामध्ये स्थलांतर झालंय, अशा सारख्या अनेक गोष्टी या म्हणजे हे सब आपण समजू शकतो. परंतु जर अशा पद्धतीनं ज्यांचा काहीच संबंध नाही अशी जर मतदार या ठिकाणी मतदानाला येत असतील तर निवडणूक, लोकशाही या गोष्टीला काही अर्थ उरणार नाही. त्यामुळं अशा असलेल्या मतदारांचे नाव मतदार यादीमध्ये आणणारं प्रशासन, हे प्रशासन म्हणजे आता कशा पद्धतीनं त्यांनी, आम्ही आता आरोकडे जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना याच्याबद्दलची माहिती देऊन त्यांनी याचा अभ्यास करावा. आमचा अभ्यास झालाय म्हणून आता वास्तविक हे त्यांचं काम आहे, निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणूक आयोगाचं काम इथलं प्रशासन करतं, हे निपक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो. तर याच्यामध्ये जे कोणी हलगर्जीपणा ज्यांनी केला आहे, जो अधिकारी असेल किंवा BLO असेल, कोणी कुठला अधिकारी असेल, तर याची चौकशी करण्याची मागणी आम्ही आरोकडे करणार आहोत. म्हणजे तुम्ही निवडणूक प्रक्रियाच धोक्यात आणताय, तुम्ही लोकशाहीला मारक ठरणारी कृती करताय. अशा पद्धतीनं हे बोगस मतदान लावून या ठिकाणी जनतेचा जो आवाज आहे, खऱ्या अर्थाने जनतेला जे पाहिजे ते जनतेला जे पाहिजे ते मिळवून न देण्याचा हा उद्योग हा काही चांगला विषय नाही. त्यामुळं या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना या विषयातली आम्ही लेखी तक्रार देणार आहोत आणि त्या पद्धतीनं त्यांना याच्यामध्ये माहिती जर घेतली कायद्याची, यात बोगस मतदान करताना जर कोण सापडलं तर 7 वर्षाचा तुरुंगवास आहे आणि प्रत्येक बूथवरती माझे शेकडोनी कार्यकर्ते आहेत, तुम्हाला ते माहिती आहे. आणि आमच्या कार्यकर्त्याच्या निदर्शनात जर असं कोणी बूथवरती येऊन जर तिथं मतदान करतोय दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढावला तर काही उद्या पोलीस कंप्लेंट होईल, तर पोलीस कंप्लेंट झाली तर तोच मनुष्य रेकॉर्डवरती येईल, त्याची चौकशी होईल, निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीररित्या गुन्हा दाखल होईल. त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या बोगस मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरंच जर तुमचा इंदापूरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदानाला या, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, कोणी रोखणार नाही. पण जर खरंच तुमचा इथं संबंध नसेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढाऱ्याच्या सांगण्यावरून इथं लावलेलं आहे, नेत्याच्या सांगण्यावरून इथं लावलेलं आहे, हे तुम्हाला माहिती असताना इंदापुरात येऊन मतदान करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाचं ठरेल, एवढं मला या तुमच्या प्रसार माध्यमातून त्या असलेल्या बोगस मतदारापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे. कोणी ऐकणार नाही आणि नको त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल, म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा म्हणजे गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही. संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील, पण परवा दिवशीपासून आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण, गावाचं वातावरण हे उत्तम पद्धतीनं ठेवायचं आहे. तिथं कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होऊ द्यायचा नाही. ते उद्या थोडंसं मतदान पुढं मागं नेताना थोडीशी काही झाली का किरकोळ काही गोष्टी कुरबुर होत असते, पण त्याच्यातून कुठेही टोकाची भूमिका कोणी घ्यायची नाही, अशा पद्धतीच्या सूचना मी माझ्या पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरतायत आणि तिथं उद्या बूथवरती देखील ते असणार आहेत. कोणताही गैरप्रकार त्या बूथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत. म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आवाहन करतो की आपलं गाव आहे, आपल्या गावच्या या निवडणुकीला, निवडणूक म्हणजे शेवटी एक उत्सव आहे लोकशाहीचा, हा लोकशाहीचा उत्सव आहे, या उत्सवाला कुठलंही गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे. कारण शेवटी आपलं गाव आहे आणि आपला असलेला इथला समाज आहे, त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने ताबडतोब घ्यावी. आणि हे जे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाहीत. ज्यांनी मतदार यादी जी बोगस नावं घातलेली आहेत त्याच्यात चौकशी आणि ती येईलच ना पुढं. कोण असणार आहे? तहसीलदार, खालचे त्यांचे मंडल अधिकारी, तलाठी, ते तहसीलदार ऑफिसमधले लोक, नगरपालिकेतली लोक, या पलीकडे कोण असणार आहे? आणि याला जबाबदार वरची यंत्रणा. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या लोकांची चौकशी जर उद्या झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगाव्या लागतील. त्यामुळं निपक्षपातीपणाने आपण या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा. जर हे बोगस मतदान आहे तुमच्या लक्षात आम्ही जर आणून दिलं तर या मतदारांना उद्या तिथं मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी, म्हणजे संघर्ष टळेल असं माझ्यासारखं या इथं मी उमेदवार आहे म्हणून माझं असं मत आहे. जर संघर्ष टाळायचा असेल तर ते प्रशासन टाळू शकतं. प्रशासनाची इच्छाशक्ती असायला हवी आणि ते प्रशासन योग्य तो निर्णय करेल अशी मला खात्री आहे.
किती नाव आहेत?
साधारणतः लक्षात घेतलं तर अजून काही याच्यातनं नावं येत आहेत प्रभागातून. तरी 400-500 नावं तर सहज दिसत आहेत त्यात. तर अशा पद्धतीनं चुकीचं काम हे होण्याची शक्यता आहे, ते होऊ नये म्हणून आधीच एक प्रशासनाला जागा करण्यासाठी म्हणून ही पत्रकार
दादा, ही नावं कोणत्या कोणत्या गावाची आहेत? काही तशी माहिती मिळाली का?
ती यातनं काही पोंदकुलवाडी आहे, गावडे कंपनी आहे, त्याच्याबरोबर
इंदापूर तालुक्यातलेच की दादा बाहेरचे कोण आहेत?
बाहेर तालुक्यातले पण आहेत.
बाहेरच्या तालुक्यातली, करमाळा तालुक्यातली काय आहेत, बारामती तालुक्यातली काय आहेत, काही दौंड तालुक्यातले आहेत, हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत लोक. आम्हालाही हे काल परवा माहिती झाल्यानंतर त्याच्यावरती आता आमचे काही लोक याच्यावरती म्हणजे कुठली लोक आहेत ह्याचा अभ्यास करतायत. आम्हाला ती सापडली की आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहोत. मतदार आहे तुम्ही म्हणलं भेटावं लागेल ना आम्हाला, त्यामुळं मग ही खोमणे, एक खोमणे कंपनी आहे, ही माणसं कधी राहिलेली नाहीत.
बरोबर.
आम्ही 40-50 वर्ष या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढवतोय, आम्हालाही कधी ही माणसं दिसली नाहीत. यांची नाव वेगवेगळ्या ग्रामपंचायतीत आहेत असं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
खोमणे कुठले आहेत? बारामती.
बहुतांशी बारामतीचेच असतील. ते शोधायचं काम चालू आहे. फक्त आपल्याला यामध्ये हे सांगितलं आहे की आपण हा विषय आपल्या माध्यमातून या लोकांपर्यंत न्यावा आणि पुढचा असलेला जो काही संघर्ष आहे तो टाळावा, अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
याबद्दल दादा प्रशासनाला काही केलंय, म्हणजे कल्पना दिलेली आहे का?
देतोय आता लेखी पत्र देतोय, ते आमचे ॲडव्होकेट देतील, सेक्शन वाईज देतील. त्याच्यात त्यांचाही रोल किती चुकीचा आहे तर त्यावरती काय ॲक्शन होते, म्हणजे या इलेक्शन अधिकारी जो आहे त्याच्यावरती पण यामध्ये ॲक्शन होते आणि बोगस मतदान करणाऱ्यावरती ॲक्शन होते. माझ्या माहितीने त्याला 7 वर्षाची शिक्षा आहे, सरळ सरळ तुरुंगवास आहे त्याच्यामध्ये. तर त्या पद्धतीचं बोगस मतदान करणाऱ्या लोकांना परत एकदा माझं आव्हान आहे की 10 वेळा विचार करून इथे या मतदान करायला. कोणी नेता सांगतो म्हणून जर करायला याल आणि फसाल तर कोणी नेता परत पाठीशी उभा राहत नाही, आम्हाला चांगली माहिती आहे.
दादा, तालुक्यात मोठ्या.